विधानपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचा गेम, महायुतीचे सर्व 9 उमेदवार विजयी. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट आला आहे, कारण 11 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत एकूण 14 उमेदवार रिंगणात उतरले होते. यामध्ये महायुतीचे 9 उमेदवार जाहीर केले होते. आता महायुतीचे 9च्या 9 उमेदवार निवडून आले आहेत. आमदार संख्या कमी असताना देखील महायुतीने बाजी मारली आणि महाविकास आघाडीचा गेम केला आहे. नेमकं समीकरण कसं फिरलं, भाजपने आपला पाचवा उमेदवार कसा निवडून आणला ते पाहूयात. महायुतीने 9 उमेदवार रिंगणात उतरले होते. पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर हे भाजपचे उमेदवार मैदानात होते. तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांना तिकीट देण्यात आलं होतं. तसेच अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना तिकीट निश्चित करण्यात आलं होतं. अशातच महायुतीचे हे सर्वांच्या सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. योगेश टिळेकर यांना 26 मतं मिळाल्याने भाजपच्या बाजूने पहिला निकाल लागला, तर प्रज्ञा सातव यांना 25 मतं मिळाली. त्यानंतर काँग्रेसच्या बाजूने देखील एक कौल आला. अमित गोरखे यांना 26 मतं मिळाल्यानंतर भाजपला दुसरा कौल मिळाला.
पण सर्वांच्या नजरा होत्या पंकजा मुंडे यांच्यावर.
पंकजा मुंडे यांना 26 मतं मिळाल्याने भाजपच्या चौथ्या उमेदवाराने देखील बाजी मारली. तर ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांना 22 मतं मिळाली असताना एक मतावरून मिलिंद नार्वेकर यांची गाडी अडकली.
या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
तर दुसरीकडे परिणय फुके यांना 26 मतं मिळाली.
माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा 9 उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते
दुसऱ्या पसंतीची मतं मोजताना सदाभाऊ खोत यांचा विजय निश्चित मानला जात होता. सदाभाऊंना पहिल्या फेरीत 20.48 मते पडली होती. दुसऱ्या पसंतीच्या फेरीनंतर सदाभाऊ विजयी झाले. सदाभाऊ खोतांच्या विजयानंतर महायुतीने सर्वांच्या सर्व जागा जिंकल्या आहेत.
आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं.
कुणाची मतं फुटली ते पाहूयात. भाजपला एकूण मिळालेली मतं 118 होती.
परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच,
त्यामुळे भाजपला 15 मतं जास्त मिळाली. अजित पवार गटाला 5 मतं अधिकची मिळाली, तर शिंदे गटाला 11 अधिकची मतं मिळाली.
पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत.
तर काँग्रेसची 5 मतं नार्वेकरांना जरी काँग्रेसची गेली असं मानलं तरी त्यांची 7 मतं फुटली आहेत अशी चर्चा होताना दिसत आहे.
त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
राष्ट्रवादीची सर्व 12 मतं शेकापच्या जयंत पाटलांना मिळाली आहे.
आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले, सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत.
मी सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी आमच्या महायुतीवर प्रचंड विश्वास दाखवला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं. आणि मला विश्वास आहे की ही जी काही सुरुवात झालेली आहे, विधानसभेच्या निवडणुकीत देखील माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आमची महायुती निवडून येईल, हा विश्वास आज मी व्यक्त करतो.